आई गं. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण ज्यावेळेला तुम्ही खाली झोपायला जाता त्यावेळेला तुम्हाला सुद्धा तुमचे पाय खूप दुखायला चालू होतात किंवा पायांमध्ये तुम्हाला असं वाटतं खूप सूज आलेली आहे, पाय खूप दुखतात, गुडघे दुखायला चालू होतात, झोप लागत नाही शांत, कितीही झोपण्याचा प्रयत्न केला तरी व्यवस्थित झोप येत नाही. तर त्यासाठी ना तुम्हाला मी इथे ना एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहेत. आता हे व्यायाम ना तुम्हाला काय करायचंय, तुम्ही झोपायला गेलात ना की झोपल्या झोपल्याच तुम्हाला हे तीन व्यायाम करून घ्यायचे. एकदम सोपे व्यायाम आहेत. आता हे जर तुम्ही तीन व्यायाम दररोज करून पाहिले ना, बघा तुमचा पायाचं दुखणं सुद्धा कमी होणार आहे. जे तुम्हाला तुमच्या पायांमध्ये एकदम अशी सूज आल्यासारखी वाटते किंवा असे मुंग्या आल्यासारख्या वाटतात, एकदम असे पाय एकदम सुन्न होतात, ते एकदम कमी होणार आहेत. तर मग तुम्हाला इथे खूप सोपे व्यायाम दाखवते. काय करायचंय, आता तुम्ही समजा झोपायला गेलाय दुपारी, कधीही दुपारी झोपताय थोडा वेळ किंवा रात्री, तर हे तीन व्यायाम करून घ्या, एकदम सोपे आहेत. काय करायचंय, झोपायचं आहे खाली. तुम्हाला काय करायचंय, एका वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे, भिंतीचा. जर तुम्ही जिथे झोपत असाल तिथे तुम्हाला वॉलचा सपोर्ट घ्या आणि तुम्हाला इथे तुमचे ना तुमचे हिल्स तुमच्या वॉलला टच करून ठेवायचे आणि फक्त पायाची थोडी अशी अशी मुवमेंट करायची आहे. One two three four five six seven eight nine ten. आता हे तुम्हाला तीस वेळा काउंट करून करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा व्यायाम तुम्हाला सुरुवातीला करायचा आहे. पूर्ण पायाची अशी मुवमेंट करा, बाहेरच्या दिशेला आतमध्ये असं फक्त पाय हलवायचे. आता हे झालं की त्यानंतर आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय रोटेट करायचे, फुल एकदम रोटेट करायचे. तीस वेळा तरी तुम्हाला करायचंय असं rotate. One two three four five. आता इथे तुम्हाला मी पाच वेळा काउंट करून दाखवते. पुन्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचे, पूर्ण rotate. One two three four five असं तुम्हाला किमान तीस तीस वेळा तरी करायचंय. अगदीच नवीन करताय तर दहा किंवा पंधरा वेळा करा. आता नेक्स्ट आपल्याला व्यायाम पाहायचंय. काय करायचंय, पूर्ण जी आपली बोट आहेत ते आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पुन्हा बाहेरच्या दिशेला stretch. One two three four five six seven and relax. असं सुद्धा तुम्हाला वीस वेळा करून घ्यायचं आहे. आता हा हे झालं की त्यानंतर काय करायचंय, दोन्ही पाय थोडंसं गॅप ठेवा आणि तुमच्या हाताने ना तुमच्या मांड्यांना टॅप टॅप करायचे, पूर्ण टॅप टॅप, जेपर्यंत तुमचे हात पोचतायत तेवढं तुम्हाला टॅप टॅप करायचंय. पूर्ण तुमच्या पायाची सूज एकदम पूर्ण कमी होणार आहे.
जो तुम्हाला तुमच्या पायांमध्ये एकदम स्टिफनेसपणा जाणवतोय ना तो पूर्ण कमी होताना दिसणार आहे. एकदम छान आहे, दररोज करून बघा. तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा खूप चांगलं होणार आहे. फ्रेंड्स, खूप छान हे व्यायाम आहे, एकदा नक्की करून बघा. तुमची पूर्ण पायाची सूज आहे ना ती नक्की कमी होईल आणि तुम्हाला तुमच्या पायांमध्ये ना थोडीशी ताकद आल्यासारखी सुद्धा वाटेल. जे तुम्हाला तुमचे पाय एकदमच ताकद नसल्यासारखी वाटतात ना, पूर्ण असे एकदम सुन्न झाल्यासारखे दिवसभर, तो सुद्धा तुम्हाला त्रास कमी होणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.